Poonam's Worldमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिंच आणि खजुराची चटपटीत अशी चटणी. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो ओले खजूर, अर्धा किलो गूळ, 1 किलो चिंच, चवीप्रमाणे आलं, 50 ग्रॅम जिरा पावडर, 50 ग्रॅम चाट मसाला, 50 ग्रॅम धना पावडर, मीठ, काळी मिरी पावडर. सर्वप्रथम आपण ही चिंच फोडून घेऊयात. ही चिंच मी कोकणातून आणलेली आहे. त्यात मीठ जास्त प्रमाणात असते, त्यामुळे ती 3 ते 4 वेळा आपल्याला धुवून घ्यायला लागते. हे पहा, चिंच मी व्यवस्थित फोडून घेतलेली आहे. चिंच 2 ते 3 वेळा पाण्याने चांगली धुवून घ्या. ही चिंच मी 2 ते 3 वेळा पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे. त्यात आपण आता पाणी टाकून चिंच 2 ते 3 तास भिजत ठेवूयात. खजूर पण आपण स्वच्छ धुवून घेऊयात व त्यातील बिया काढून साधारण 1 तासभर पाण्यात भिजत ठेवूयात. खजूर साफ करताना त्याचा वरील देठ व आतील बी काढून घ्या. खजूरमध्ये आपण पाणी टाकून साधारणपणे 1 तास भिजवून घेऊयात. चिंच अशा प्रकारे आपण भिजवून घेतलेले आहे. ते आता कुकरमध्ये आपण शिजवून घेऊयात. पाणी जास्त वापरायचं नाहीये. साधारणपणे चिंच बुडेल इतकंच पाणी घालूयात आणि ह्याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या 3 शिट्ट्या करून आपण चिंच शिजवून घेतलेली आहे. चिंच छान शिजलेली आहे. आता ही चिंच आपण ताटामध्ये काढून घेऊया. चिंच शिजून झाल्यानंतर गार करून घेतली आहे आणि त्यातील चिंचुके शिरा काढून घ्यायची. तुम्हाला ही प्रोसिजर जर करायची नसेल तर तुम्ही कुकरला जास्त पाणी टाकून हे मिश्रण गाळून घेऊ शकता.
चिंच मी साफ करून घेतलेले आहे. याला साधारण मला 20 मिनिटे लागलेली आहेत. आता आपण चिंच आणि खजूर बारीक करून घेऊया. सर्वप्रथम थोडे खजूर घेऊन ते मी मिक्सरमध्ये टाकते आणि त्यातच थोडंसं चिंचेचा कोळ टाकते, ज्यामुळं खजूर चांगल्या प्रकारे बारीक होतात. थोडंसं पाणी टाकूयात. हे मिश्रण आपण बारीक करून घेऊयात. चिंच मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. चिंच आणि खजूर पातेल्यात काढून घेऊया. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून आपण हे वाटून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व चिंचेचा कोळ आणि खजूर मिक्स करून आपण हे मिश्रण पुन्हा बारीक करून घेऊया. चिंच आणि खजूर आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण गूळ परतून घेऊयात. गूळ आपण कढईत टाकून थोडा मेल्ट करून घेऊ. गूळ चांगला मेल्ट झालेला आहे. आता आपण चिंच आणि खजूरचं मिश्रण यात टाकूयात. त्याबरोबरच यात आपण चाट मसाला, धना पावडर, जिरा पावडर, साधारण 30-30 ग्रॅमच मी घेतलेला आहे. थोडीशी काळी मिरी पावडर इथे ती टाकून घेऊयात. मीठ मी स्किप केलेलं आहे कारण चिंचेमध्ये मला जास्त मीठ वाटलं त्यामुळे. आणि हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेऊयात. चटणी शिजवत असताना त्यात थोडंसं आलं किसून टाकूयात.
हे एकजीव करून चटणी आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारण 5 ते 7 मिनटं ही चिंचेची चटणी मी शिजवून घेतलेली आहे. ही जास्त वेळ ठेवू नका, कारण चिंच जास्त शिजवल्यामुळं त्याची चव बदलते. ही चिंच तुम्ही भेळ, पाणीपुरी, पॅटीस तसेच हाटीव पालक अशा बऱ्याच गोष्टींसाठी वापरू शकता. अशा प्रकारे चिंच केल्यामुळे वाया काहीच जात नाही आणि याचा गर भरपूर घट्ट होतो. हे पहा, यावेळेस आणलेली चिंच मला जास्त आंबट वाटल्यामुळे थोडंसं गुळाचं प्रमाण मी वाढवलं आहे. साधारणपणे 0.75 किलो गूळ मला लागलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते प्रमाण वाढवू शकता. तसेच हवं असल्यास लाल तिखटही टाकू शकता. ही चटणी 2 ते 3 महिने सहज टिकते. ती तुम्ही शक्यतो फ्रीझरमध्ये ठेवा. अशी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी Poonam's World या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.